तुम्हा सर्वांना माझ्याकडून श्री स्वामी समर्थ. तर आज मी या व्हिडिओमधून तुम्हाला कोणता स्वामींचा अनुभव नाही सांगणार, तर आज मी तुम्हाला यामधून एक कथा सांगणार आहे. ती कथा म्हणजे अशी आहे की आपण नेहमी स्वामी आपल्याला कसे मदत करतात, कोणत्या रूपात येऊन मदत करतात याविषयी मी तुम्हाला माहिती देत असते. तर आपल्या घरात स्वामींचं एक रूप असतं, ते म्हणजे आपले आईवडील. आणि आपले आईवडील हेच स्वामी आहेत, कसं जिवंत स्वामी आहेत हे मी तुम्हाला आजच्या या कथेतून सांगणार आहे. आणि आईवडीलही आपल्या आयुष्यात स्वामींच्यासारखे कसे आपल्या आयुष्यात आपल्याला मदत करतात किंवा आपल्या प्रत्येक संकटात अडथळ्यात उभे राहतात हे मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर मी आज तुम्हाला एक कथा सांगणार आहे, ते आपण ऐकूया. तर तू मला सोडून कुठे दूर का जात नाहीस? अगदी देवाघरी गेलीस तरी चालेल मला. मला तुझी लाज वाटते, असं बोलत दिनू घराबाहेर पडला. त्याला त्याच्या आईचा खूप राग आला होता. आज तिच्यामुळे वर्गातली मुले मला चिडवत होती आणि हे आता रोजचेच झाले होते, कारण त्याची आई आंधळी होती. त्यामुळे दिनूला सर्व मुले डोळ्याजीचा पोरगा असे म्हणून चिडवत होते. जवळजवळ त्याचं ते आता नावच पडलं होतं. उठता बसता सगळे मला याच नावाने बोलायला लागले होते. मला आता हे सह्य झाले नाही. मला हेही माहीत होतं की यामध्ये माझ्या आईची काही चूक नाही आहे, पण तिच्यामुळे मला हे सगळे चिडवत आहेत म्हणजे तिची चूक आहे असं मी म्हणून घराबाहेर पडलो. दिनूच्या जन्मानंतरच अगदी लगेचच दिनूचे वडील देवाघरी गेले. वाटणीच्या जमिनीवर देखील भावकीने डल्ला मारला होता. पण दिनूची आई खमकी होती, सगळ्यांना तोंड देत होती. गावातली चार धुनीभांडी करत होती, पण आपल्या लेकराला तिने काही कमी पडू दिले नव्हते. पण अजिंक्य योद्ध्याला हरवणारे आपलेच असतात हे काही चुकीचं नाही. आज दिनूने आपल्या आईचा पराभव केला होता. तिची लायकी काढली होती. मनातून ती पाक पोखरून गेली होती. त्या गरीब आईला वाटत होते की आपलं पोर रागीट आहे, संध्याकाळपर्यंत परत येईल. मिशा फुटायच्या वयात रक्त खवळते मुलांचे. ती त्याची वाटच पाहत होती आणि दिनू मात्र घरातून निघून गेला होता रागाने. दिनूला त्याची आई कोणत्याही किमतीमध्ये नको होती, कारण ती आंधळी असल्यामुळे दिनूला खूप लोक चिडवत होती, त्यामुळे त्याला ती नको होती. रस्त्याने जाणाऱ्या बसला ते पोरगं पाठीमागून लटकलं आणि गाडी नेईल त्या दिशेने निघून गेलं. आपण कुठे जातोय, काय करतोय त्याला काही माहीत नव्हते. पुण्यामध्ये गेली गाडी आणि पुण्यामध्ये तो उतरला. पहिल्यांदा त्याला भुकेची जाणीव झाली. आईचे पोळीवरचे तूप वाढणे त्याला तिथे आठवले, कारण त्याला खूप भूक लागली होती. पण नको त्या जुन्या आठवणी. दिनू कसेबसे दिवस काढत होता. आदल्या दिवसापेक्षा पुढच्या दिवशी जास्त मेहनत करत होता.
दिनूला मेहनत करायची ही देणगी त्याला त्याच्या आईपासूनच मिळाली. त्याची आईही कोणत्याही कामाचा कमीपणा न बाळगता अगदी प्रामाणिकपणे मनापासून कोणतेही काम ती करत होती. दिनूच्या मेहनतीला फळ मिळायला सुरुवात झाली होती. दिनूने स्वतःची एक चहाची टपरी टाकली. टपरी खूप चांगल्या प्रकारे चालायला लागली. व्यवसायाचे गणित दिनूच्या चाणाक्ष डोक्यात घुसले होते. अनुभव कामाला यायची वेळ आली होती. चहाची टपरी आता हॉटेलमध्ये वाढली होती. पुढचे काही वर्ष गेली व दिनूचा सुवर्णकाळ सुरू झाला. दिनू 3-3 हॉटेलचा मालक झाला होता. एके दिवशी दिनेश शेठ आपल्या गाडीतून चालले होते. एक म्हातारी त्यांना ओळखीची वाटली. ती म्हातारी त्याची आई होती. त्याने ड्रायव्हरला विचारायला लावलं की ही म्हातारी कुठे चालली आहे ते पहा. तिच्या हातात दिनूच्या घरचा पत्ता होता. आईविषयीचा त्याचा द्वेष जागा झाला आणि त्याने त्याच्या आईच्या हातातली चिठ्ठी काढून घेतली आणि ती फाडून टाकली. आपली आई जेवली का, ती कशी आहे विचारायचे देखील त्याने कष्ट घेतले नाही. रात्रभर तो आईचाच विचार करत होता. काही महिने गेले. एके दिवशी त्याला असे वाटले की आईने आपल्याला जन्म दिलाय, तिचे काय चालले आहे हे तरी पाहून येऊया, हे तरी जाणून घेऊया, असं विचार करून तो गावी निघाला. सकाळ सकाळी त्याने गाडी काढली आणि गावाच्या दिशेने गेला. त्याची आई उन्हात एका लाकडाला टेकून बसली होती. तो जवळ गेला. त्याने आईला हाक मारली, पण काहीही उपयोग झाला नाही, कारण त्याची आई त्याच दिवशी देवाघरी गेली. आयुष्यात पहिल्यांदा त्याला आईविषयी वाईट वाटत होते. आईच्या हातात एक कागदाची चिठ्ठी त्याला सापडली. दिनूने डोळे पुसतच ती चिठ्ठी उघडली. त्यात असे लिहिले होते की प्रिय दिनेश, तू कधीतरी मला भेटायला नक्की येशील, पण कदाचित तेव्हा मी नसेल, म्हणून हे पत्र लिहून ठेवत आहे. मला नेहमीच माहीत होते की तुला माझ्यामुळे सगळे चिडवतात. आई आंधळी असल्यामुळे बाळा तुला किती त्रास झाला. मला नेहमी वाटायचं तू परत येणार. आजही मी त्याच आशेवरती इथे बसली आहे. तू नक्कीच येणार. माझा दिनू माझ्या कुशीत येणार आणि मी नाही भेटले तरी माझे बाळ मी जिथे असेल तिथे खुश असेल. पण बाळा, तुझ्या माझ्यावरचा राग कदाचित ही एक गोष्ट ऐकून तुला समजल्यानंतर थोडा कमी होईल असं मला वाटतं. दिनू बाळा, तू लहान होतास व बाहेर खेळत होतास. अशातच गावामध्ये एक सोडलेले जनावर आले. ते जनावर तुझ्या दिशेने येत होते. मी तुला वाचवण्यासाठी पळाले. माझ्या बाळाला तो धडक देणार होता. माझ्याकडे इतका वेळ नव्हता की तुला मी उचलून घेऊन पळू शकेल. मी त्याच्यावर चाल करून गेले आणि दिनू, तुझी आई तिथेच आंधळी झाली. त्या जनावराने मला उचलून टाकले आणि त्याचे टोकदार शिंग माझ्या डोळ्यात घुसले.
मी 2 दिवस शुद्धीत नव्हते, पण बाळा ज्यावेळी शुद्ध हरपत होती ना, त्यावेळी मला माझा दिनू सुरक्षित आहे हे पाहून मी समाधानाने डोळे बंद केले होते. आपली आई वडील हे श्री स्वामी समर्थ महाराज यांचेच जिवंत रूप आहेत. या कथेतून आपल्याला हे समजले. आपल्याला ते लाभले आहेत हेच सौभाग्य, कारण तिन्ही जगावर राज्य करणारा देखील आईची छाया डोक्यावर नसेल आणि बापाचा हात पाठीवर नसेल तर भिकारी असतो. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या भक्तीचा महिमा हा सबंध जगभरात गाजावा हीच आपण मनोकामना करते व मी सर्वांना विनंती करते. अशाच प्रकारे जसे स्वामी आपल्यासाठी येतात दुःखात संकटात, तसेच आपले आईवडीलही आपल्या प्रत्येक आईवडील आपल्या बाळांच्या आपल्या मुलांच्या बरोबर असतात संकटात दुःखात. म्हणून मी तुम्हाला आज त्यासाठी सांगितलं आहे की स्वामींचं एक रूप अगदी आपल्या घरामध्ये आहे. जसे आपले आईवडील, ह्यातून मी तुम्हाला हे सांगायचं आहे की जसे आपले आईवडील आपल्यासाठी उभे राहतात हे आपण डोळ्याने पाहतो की आईवडील प्रत्येक दुःखात प्रत्येक त्रासात आपल्या पाठीशी उभे राहतात. मुलांच्याकडून जरी काही चुका छोट्या मोठ्या झाल्या तर आई स्वतः त्याच्यावरती स्वतःचा पदर टाकते आणि त्या झाकून नेते आणि माझं बाळ तसं नाहीच असं बोलते. सेम हीच गोष्ट महाराज आपल्याबरोबर करत असतात. आपल्या चुका झाकून नेतात, आपल्या डोक्यावरून मायेचा हात फिरवतात आणि आपल्याला नेहमी आधार देतात. जसा एक बाप आपल्याला आधार देतो तसेच स्वामी आपल्याला आधार देतात. एक आई जसं आपल्याला प्रेम देते, माया देते, सेम तीच माया, तोच आधार, तेच प्रेम स्वामी आपल्याला देत असतात. म्हणून स्वामी म्हणजे दुसरं कोणी तिसरं कोणी असं नाही, परकं वगैरे कोणी नाही. ते आपल्या घरात जसे आई वडील आहेत तसेच आपले स्वामी आहेत. म्हणून मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमधून हेच सांगत असते, स्वामींची सेवा करा. स्वामींच्या सेवेकऱ्यांची संख्या जेवढी वाढेल तेवढ्या लोकांचे दुःखांचा नाश होईल. तुम्हाला अजून कोणी संकटात दुःखात दिसलं तर तुम्ही त्याला नक्की स्वामी मार्गामध्ये आणा. त्या स्वामी मार्गामध्ये एक जरी व्यक्ती तुम्ही जोडली तर त्याचे पुण्य हे खूप लाखोपटीने कोटीपटीमध्ये असते. त्यामुळे तुम्ही स्वामींच्या सेवेला अनेक लोकांना जोडा. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला तुम्ही सर्वांनी सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनच्या बटनवरती क्लिक करा, म्हणजे माझे येणारे रोजचे सर्व नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशनद्वारा समजत राहतील. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आणखीन जर कोणी दुःखी लोक तुम्हाला भेटत असतील तर त्यांना माझ्या लिंकपर्यंत नक्की पोचवा. त्यांचं जर दुःख आपल्यामुळे जर का कमी झालं तर आपण खूप भाग्यवान स्वतःला समजू. आणि तुम्ही सर्वजण स्वामी सेवा मार्गामध्ये या, स्वामींची सेवा करा, अनुभूती घ्या, प्रचिती घ्या आणि महाराज कसे कसे सेवेकराला सेवेच्या बदल्यात अनुभव देतात, संकटात उभे राहतात, हे तुम्ही स्वतः अनुभव घ्या या सगळ्याचे. आणि तुम्हा सर्वांना माझ्याकडून श्री स्वामी समर्थ.